नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील पर्वती या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पर्वती विधानसभा मतदारसंघात पुणे शहरातील महानगरपालिका क्षेत्रातील हिंगणे खुर्द ते कोंढवा हा एरिया आणि जयदेवनगर ते बिबवेवाडी एकूणच पूर्ण शहरी भाग आहे. झोपडपट्टी, त्याबरोबरच सधन आणि उच्चाभ्रू लोकवस्ती देखील या मतदारसंघाअंतर्गत येते. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पर्वती विधानसभा मतदारसंघास दोनशे बारा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश हा पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि पर्वती विधानसभा मतदारसंघ देखील या पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण इथं ॲरोच्या माध्यमातून या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा पर्वती विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते थोडक्यात आपण बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या पर्वती विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार माधुरी मिसाळ या विजयी झाल्या होत्या. त्यांना सत्त्याण्णव हजार बारा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार अश्विनी कदम यांना साठ हजार दोनशे पंचेचाळीस मते मिळाली होती. अशा प्रकारे छत्तीस हजार सातशे सदुसष्ट मताच्या मताधिक्याने माधुरी मिसाळ या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील माधुरी मिसाळ याच विजयी झाल्या होत्या आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून भाजपच्या माधुरी मिसाळ याच विजयी झाल्या होत्या. सलग तीन वेळा या मतदारसंघातून माधुरी मिसाळ या मतदारसंघातून विजयी होत आहेत.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं, तरी देखील भाजपच्या माधुरी मिसाळ याच विजयी झाल्या. त्यांनी शिवसेनेच्या सचिन तावरे यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा विद्यमान आमदार भाजपच्या माधुरी मिसाळ यांना सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अश्विनी कदम या निवडणूक रिंगणात होत्या. त्यांनी त्यांचा माधुरी मिसाळ यांनी पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं नोटा आणि पाचव्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडीकडून महायुतीकडून पुन्हा एकदा माधुरी मिसाळ यांना संधी दिली जाईल, परंतु महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.